Frevolt च्या फेस्टिवल अँड सोलार पॉडकास्ट सिरीजमध्ये आज आपण सोलार फायनान्सबद्दल जाणून घेणार आहोत. सामान्य घरमालकाला जर सोलार घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी कुठला ऑप्शन सगळ्यात जास्त उपयुक्त ठरतो?
PM सूर्यघरच्या अंतर्गतच लोनची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली आहे, जे मिडल क्लास फॅमिलीज आहेत त्यांच्यासाठी.
जे लोनची फॅसिलिटी कमर्शियल आणि इंडस्ट्रीयलला पण ॲप्लिकेबल आहे
नाही.
की solar as a collateral work करू शकतो का त्यांच्यासाठी?
येस, तर it is still a good investment.
Exactly solar investment option कसा ऍक्ट करतो?
ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन केलं तर सोलारचा जो ROI आहे तो ऑलमोस्ट 15%च्या आसपास जातो, जो की इन्फ्लेशनच्या सुद्धा इन्फ्लेशन बीट करण्यासाठी जे मिनिमम रिक्वायर्ड रिटर्न आहे त्याच्यापेक्षा डबल आहे. आणि जर आपण कुठलीही इन्व्हेस्टमेंट बघितली, वन SIP झाली का किंवा FD.
Frevolt च्या festival and solar podcast सिरीजमध्ये आज आपण सोलार फायनान्सबद्दल जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत चैतन्य, जे Frevolt मध्ये सोलार फायनान्स टीम लीड करतात. चैतन्य, ॲज we know की सोलार बसवण्यासाठी गव्हर्नमेंटने PM Surya Ghar योजना स्टार्ट केली आहे, तर त्याच्या सिमिलर अजून कोणकोणते फायनान्सिंग ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि एखाद्या सामान्य घरमालकाला जर सोलार घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी कुठला ऑप्शन सगळ्यात जास्त उपयुक्त ठरतो?
ओके, हाय साक्षी. तर जशी गव्हर्नमेंटने PM Surya Ghar योजना सबसिडीसाठी लॉन्च केलेली आहे, त्यासोबतच गव्हर्नमेंटने आता लास्ट इयर PM सूर्यघरच्या अंतर्गतच लोनची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली आहे, जे मिडल क्लास फॅमिलीज आहेत त्यांच्यासाठी. कारण जर आपण एक ॲव्हरेज सोलार सिस्टमची कॉस्ट बघितली, ती 2 ते 2.5-3 लाख रुपयांच्या आसपास जाते, की जी कॅशमध्ये बसवून घेणं बऱ्याच मिडल क्लास फॅमिलीजला शक्य नाही आहे किंवा बऱ्यापैकी अवघड आहे. तर त्या केसमध्ये त्यांना कमीत कमी व्याजदरामध्ये आणि मिनिमम डॉक्युमेंटेशनमध्ये लोनची स्कीमचा फायदा घेऊन सोलार सिस्टम त्यांच्या घरी बसवता यावी, या हिशोबाने गव्हर्नमेंटने ही स्कीम लॉन्च केलेली आहे. जर स्कीमबद्दल जर माहिती द्यायची म्हणली तर या केसमध्ये दोन कॅटेगरीज येतात. एक तर आहे की loan up to 2 lakh rupees आणि त्यानंतर ते loan between 2 to 6 lakh rupees. या स्कीममध्ये मॅक्झिमम 6 लाख रुपयांपर्यंत लोन घेता येतं कस्टमरला. जर कोणी 2 लाख रुपयांपर्यंतचं लोन जर घेत असेल तर त्यांना व्याजदर जो आहे तो 6 टक्क्यांपासून 6% लागतो, जो की रिड्युसिंग आहे. आणि जर कोणी 2 ते 6 लाख रुपयांच्या मध्ये लोन घेत असेल त्यांना 8.15% व्याजदर लागतो, तोही रिड्युसिंग आहे. या स्कीमची खासियत जर म्हणलं तर यांना कुठल्याच प्रकारची प्रोसेसिंग फीस नाही आहे, पार्ट पेमेंट चार्जेसही नाही आहेत आणि फोर क्लोजिंग चार्जेस. समजा जर कोणी 10 वर्षांसाठी जर लोन घेतलेलं असेल तर आणि जर त्यांना वाटलं की या 5 वर्षामध्ये त्यांना क्लोज करायचं आहे, तर ते विदाऊट पेईंग एनिथिंग एक्स्ट्रा ते लोन क्लोज करू शकतात.
जर ॲडिशनल चार्जेस जर कस्टमरला जर काही म्हणले तर ते फक्त एक 500 ते 1000 रुपयांची स्टॅम्प ड्युटी जी असते ॲग्रीमेंटसाठी ती त्यांना पे करावी लागते. आणि ही जी फॅसिलिटी आहे त्या जेवढ्या मेजर गव्हर्नमेंट बँक्स आहेत, SBI, bank of India, Canara bank, Union Bank of India, Punjab National Bank, या सगळ्या बँक्समध्ये अवेलेबल आहे.
ओके. ही लोनची फॅसिलिटी कमर्शियल आणि इंडस्ट्रीयलला पण ॲप्लिकेबल आहे का?
नाही, कारण जर आपण सबसिडीच्या स्कीमला पॅरलल ही योजना आहे, तर सबसिडीची स्कीम ही सुद्धा फक्त रेसिडेन्शियल इंडिव्हिज्युअल हाऊस ओनरसाठीच लिमिटेड आहे. तर त्यामुळे या स्कीमचा जो लोनच्या स्कीमचा पण फायदा जो आहे तो कमर्शियल इंडस्ट्रियल प्रोजेक्ट्स आणि रेसिडेन्शियल कॉमन मीटर जे रेसिडेन्शियल सोसायटीजमध्ये त्यांच्या लिफ्ट आणि पार्किंगसाठी यूज होतं, पार्किंग लाईटसाठी, तर ते लोक या स्कीमचा फायदा नाही उचलू शकत. पण मग त्यांच्यासाठी NBFCs ज्या असतात, बजाज फायनान्स झालं, एरम फायनान्स झालं और इकोफाय झालं, अशा NBFC सुद्धा त्याच्यासाठी स्कीम आहे. तर जे असे लोक, असे जे कस्टमर्स आहेत की ज्यांना त्यांच्या कमर्शियल इंडस्ट्रियल प्रॉपर्टीवरती और रेसिडेन्शियल सोसायटीवरती सोलर सिस्टम बसवायची आहे, तर ते लोक अशा स्कीमचा फायदा उचलू शकतात. ह्याच्यामध्ये काही काही बँकांचे त्यांचे स्वतःचे प्रोडक्ट्स पण आहेत, जसे SBIची सूर्यशक्ती स्कीम आहे, ज्याच्यामध्ये ते असे नॉन रेसिडेन्शियल प्रोजेक्ट जे आहेत त्यांना त्यांच्या सोलर सिस्टमसाठी फायनान्स ऑप्शन प्रोव्हाइड करतात. त्याचा इंटरेस्ट रेट जो आहे तो याच्यापेक्षा थोडासा आहे, अराउंड 10 to 15-16% reducing अशा रेंजमध्ये पडतो, depending on profile of the customer.
Okay. जर आता एखाद्या हाऊस ओनरला लोनसाठी अप्लाय करायचं असेल, त्यासाठी प्रोसेस काय राहते?
जर प्रोसेस जर म्हणलं तर जी योजना सबसिडीच्या योजनेच्या पॅरललच येते, तर PM सूर्यघरचं जे पोर्टल आहे त्याच्यावरती आपण सोलारसाठी अप्लाय करतो, तिथेच कस्टमरला बँक लोनसाठी अप्लाय करण्याचा ऑप्शन येतो. तर तिकडून ते Jan Samarth पोर्टल जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं त्याच्यावरती रिडायरेक्ट होतात आणि तिकडे रिन्युएबल एनर्जीच्या सेक्शनच्या अंतर्गत आपल्याला सोलारच्या लोनचं ऍप्लिकेशन करता येतं. तर या लोनचा जो ऍप्लिकेशन आहे ते 65 इयर्सच्या एजपर्यंतची जी व्यक्ती आहे ते इंडिव्हिज्युअली लोन करू शकतात स्वतःच्या नावावरती. आणि जर त्यांची एज 65 to 75च्या मध्ये जर येत असेल त्यांना को ॲप्लिकंट ऍड करावा लागतो लोनसाठी. त्यासाठी ते कोणत्याही blood relative, let's say wife, husband, मुलगा, मुलगी और सून, अशा कोणाला ते हे करू शकतात.
ओके. जे आपण जनसमर्थबद्दल बोलला, तर त्याच्यावरती कुठलाही इंडिव्हिज्युअल जो लोनसाठी अप्लाय करतो तो स्वतः अप्लाय करू शकतो की त्याला सोलार इन्स्टॉलरकडनं अप्लाय करून घ्यावं लागेल?
जे लॉग इन वगैरे जे आहे ते सगळं स्वतःच्याच नावाने होतं, तर त्यामुळे कस्टमर स्वतःही करू शकतात. पण जसं Frevolt कस्टमरला end to end solution provide करतो, त्याच्यामध्ये आपण पूर्ण स्टार्ट टू एंड गायडन्स करतो. तर त्या हिशोबाने जर बघायला गेलं तर कस्टमरने वेंडरकडून करून घेणं कधी बेनिफिशियल आहे, कारण त्याच्यामध्ये चुका होण्याचे चान्सेस मिनिमम होऊन जातात.
आणि याच्यासाठी processing fees zero?
Yes, processing fees zero आहे. आपण Frevolt ह्या सगळ्या कन्सल्टेशन आणि ह्याच्या सर्व्हिसेस सगळ्या फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतात.
ओके. आणि आता लोनसाठी अप्लाय करायचं म्हटल्यावर त्याचे क्रायटेरियाज पण राहतील. तर आता सगळ्या बँक्स ज्या आहेत तर त्यांचे क्रायटेरिया सेम सेम राहतात की कुठे काही अजून डिफर करतात?
राईट. स्कीम जी आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंट स्वतः रन करते, त्यामुळे ज्या बेसिक एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत त्या सेम आहेत. Let's say 650च्या वरती सिबिल स्कोर पाहिजे कस्टमरचा. त्यानंतर 2 लाख रुपयांपर्यंतच्या लोनसाठी कस्टमरला कुठल्याही प्रकारच्या इन्कम प्रूफची किंवा मिनिमम इन्कम रिक्वायरमेंटची गरज नाही. कस्टमर फक्त KYC डॉक्युमेंट्सवरती लोनचा फायदा घेऊ शकतो. जर कस्टमरला 2 लाख रुपयांच्या वरती जर लोन पाहिजे असेल, तर त्या केसमध्ये त्यांना 3 लाख रुपये मिनिमम ॲन्युअल इन्कम कस्टमरचा असणं गरजेचं आहे with income proof. Income proof म्हणून कस्टमर त्यांचे सॅलरी स्लिप आणि फॉर्म 16 देऊ शकतात, ऑर एल्स त्यांचे इन्कम टॅक्स रिटर्न जे आहेत ते देऊ शकतात.
ओके. जे आपण कमर्शियल आणि इंडस्ट्रियलसाठी बोललोत पहिले स्कीमचं, तर त्याच्यासाठी पण सेमच क्रायटेरियाज आहेत की त्याच्या काही प्रोसेसिंग फी वेगळी राहते किंवा अजून काही डॉक्युमेंटेशन प्रोसेस वेगळी आहे?
ओके, तर जे PM Surya Ghar जी स्कीम आहे ती प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगमध्ये येते, त्यामुळे त्याला मिनिमम डॉक्युमेंटेशनवरती आणि लवकरात लवकर ते ॲप्लिकेशन प्रोसेस होतं. पण जर आपण रेसिडेन्शियल प्रोजेक्ट किंवा मग कमर्शियल इंडस्ट्रीयल बघितलं, तर यासाठी गव्हर्नमेंटची अशी काही स्पेशल स्कीम नाही आहे. त्यामुळे याचं डॉक्युमेंटेशन आणि या गोष्टी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने होतात आणि ह्या लोकांना एक ॲप्लिकेशन फीस जी around 1 to 1.5% of the quotation value pay करावी लागते अपफ्रंट. आणि काही काही केसेसमध्ये, let's say NBFC ज्या आहेत, बजाज फायनान्स और एरम फायनान्स, या केसमध्ये काही लॉग इन फीस असते, ज्याच्यामध्ये सुरुवातीला ॲप्लिकेशन एनरोल करून एलिजिबिलिटी चेक करणं, डॉक्युमेंटेशन करणं, या सगळ्या गोष्टीला असते, जी की नॉन रिफंडेबल असते. It ranges between 1,000 to 1.5 thousand. जर असं आपण टोटल जर बघितलं, stamp duty, processing fees, insurance charges वगैरे या सगळ्याचा विचार केला तर अराउंड 1.5 ते 2% ऑफ the project cost जी आहे ती या कमर्शियल, इंडस्ट्रियल आणि रेसिडेन्शियल कॉमन मीटरच्या कस्टमर्सला जास्त पे करावे लागू शकते सोलारच्या लोनसाठी. पण जर आपण ROI जर बघितला या केसमध्ये, कारण हे कस्टमर जे आहेत ऑन अन ॲव्हरेज काही हजार रुपये, म्हणजे 10-20 हजार रुपये, कमर्शियल इंडस्ट्रियल प्रोजेक्टला 50-50 हजार, लाख लाख रुपयांचं लाईट बिल जास्त येतं. तर जर आपण त्याच्याशी त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर विचार केला तर it is still a good investment, कारण 1 ते 2% जास्त पे करणं अगेन्स्ट तुम्हाला 20 वर्ष, 25 वर्ष तुम्ही फ्री इलेक्ट्रिसिटी यूज करणार आहे, तर त्या केसमध्ये ते फायद्याचंच.
राईट. आता जर एखादा इंडिव्हिज्युअल सबसिडीसाठी पण ऑप्ट करत असेल तर तो लोनसाठी अप्लाय करू शकतो का?
येस, दोन्ही गोष्टी पॅरलली रन करतात, एकमेकांवर डिपेंडेंट नाही आहेत, पण पण एकच कस्टमर दोन्ही गोष्टींना ऑप्ट करू शकतो. जर रेसिडेन्शियल कस्टमर जो आहे त्याने जर का लोनला अप्लाय जर केलं तर बाय रूल बाकीच्या कुठल्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमप्रमाणे जी सबसिडी आहे सोलारसाठीची ती त्याच्या लोन अकाउंटमध्ये जमा होते आणि जर ती जमा झाल्यावरती रिड्युसिंग इंटरेस्ट रेट असल्यामुळे ती जी आहे सबसिडी ती डिरेक्टली प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये जमा होते आणि मग जी उरलेली अमाऊंट आहे सबसिडी जमा झाल्यावरती कस्टमरला त्याच्यावरतीच इंटरेस्ट पे करावा लागतो. फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं तर समजा जर तुम्ही 3 किलोवॉटची सिस्टम जर बसवून घेताय तर या स्कीममध्ये कस्टमरला 10% मिनिमम डाऊन पेमेंट द्यावं लागतं आणि 90% बँक लोन करते. तर कस्टमर अंदाजे अंदाजे 1,80,000चं लोन करेल आणि सबसिडी आल्यावरती जी लोनची अमाऊंट असेल, प्रिन्सिपल अमाऊंट 3 किलो प्रोजेक्ट, त्या प्रोजेक्टला ₹78,000 सबसिडी आहे, तर कस्टमरची जी लोन अमाऊंट असेल ती अंदाजे 1 लाख रुपयाच्या आसपास आहे.
राईट.
तर ती आल्यावरती मग कस्टमरचा एकतर जे लोनचा टेन्युअर जो त्यांनी घेतला असेल, सपोज 10 वर्षांचा घेतलाय, तर तो उरलेल्या प्रिन्सिपल अमाऊंटच्या अकॉर्डिंगली रिड्यूस होऊन जाईल, or else customer can go for reduced EMI. जर त्यांना 2,000 रुपयांचा EMI पडत असेल तर त्यांचा EMI reduce होऊन 1,500 रुपये, 1,400 रुपयांच्या आसपास येईल त्या केसमध्ये.
आता एखादा व्यक्ती जर 2 लाखाचं लोन घेत असेल तर त्याच्यासाठी टेन्युअर डिफर करतं, right? 3 years, 5 years, 10 years. तर त्याच्या हिशोबाने EMI change होते का आणि EMI calculate कशी केली जाते बेसिकली?
ओके, तर जी PM सूर्यघरची स्कीम आहे त्याच्यामध्ये customer up to 10 years loan घेऊ शकतो आणि जर आपण NBFCs ज्या आहेत, बजाज फायनान्स और एकदम, त्याच्यामध्ये कस्टमर 5 वर्षांपर्यंत लोन घेऊ शकतो. जर आपण 3 किलोवॉटच्या सिस्टमची ॲव्हरेज कॉस्ट बघितलं तर ती अराउंड 2,000 रुपये. तर PM सूर्यघरच्या अंदर 90%पर्यंत सँक्शन होतं आणि NBFC around 75 to 80% sanction करतात. तर PM सूर्यघरच्या स्कीममध्ये वगैरे तर 1,80,000 रुपयांचं लोन होईल. त्याचा EMI जर आपण 10 वर्षांसाठी जर घेतला लोन तर अराउंड 2,000 रुपये जातो. जर 5 वर्षांसाठी घेतलं तर अराउंड 3500 जाईल. आणि हेच जर का आपण NBFCच्या केसमध्ये बघितलं तर 75% जर त्यांनी सँक्शन केलेलं असेल तर त्या केसमध्ये 1.5 लाख रुपयांचं लोन कस्टमरचं होईल आणि त्याच्यावरती इंटरेस्ट रेट थोडासा हायर असतो, 10-11% रिड्युसिंग. तर त्यामुळे त्यांचा EMI जो असेल तो 5 वर्षांसाठी अराउंड 4,000 रुपीजच्या आसपास जाऊ शकतो.
ओके. आधी आपण एकदा रिड्युसिंग इंटरेस्ट रेटबद्दल बोललो होतो, तर एक्झॅक्टली रिड्युसिंग इंटरेस्ट रेट काय राहतं?
सो रिड्युसिंग इंटरेस्ट रेटमध्ये काय होतं की तुमचा जो EMI आहे तुम्ही मंथली पे करतात, त्याच्यामधला एक पोर्शन जो असतो तो तुमचा इंटरेस्ट पेमेंटमध्ये जातो आणि एक पोर्शन जो असतो तो तुमच्या प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये जातो.
ओके.
आणि जी प्रिन्सिपल अमाऊंट तुमची बाकी राहते आफ्टर एव्हरी EMI, तुम्ही त्याच्यावरतीच इंटरेस्ट पे करताय, जो काही तुमचा इंटरेस्ट रेट ॲप्लिकेबल असेल त्या मोमेंटला त्या हिशोबाने. आणि त्याचा दुसरा फायदा जर असं म्हटलं तर तुम्ही समजा जर मध्ये पेमेंट करतायत, लेट्स तुमच्याकडे 5-10 हजार रुपये तुमचा बोनस आला तर कुठून तुमच्याकडे सेव्हिंगमध्ये आले आणि तुम्हाला वाटलं की मी लोनमध्ये ते पैसे टाकणार आहे, तर तुम्ही जर का ते पैसे जर तुम्ही लोनमध्ये भरले तर तुमचे प्रिन्सिपल अमाऊंटमधून ते पैसे कमी होतात आणि तुम्हाला जी उरलेली प्रिन्सिपल अमाऊंट आहे त्याच्यावरतीच इंटरेस्ट लागतो. तर जशी जशी तुमची प्रिन्सिपल अमाऊंट कमी कमी होत जाईल, तुम्ही जर एक्स्ट्रा पेमेंट कराल तसं तसं तुम्हाला लागणारा जो इंटरेस्ट आहे तो आपोआप कमी होत जातो. तर हा रिड्युसिंग इंटरेस्ट रेटचा बेनिफिट आहे.
ओके. आणि इंटरेस्ट फक्त आपले जे उरलेली अमाऊंट राहते सबसिडी वगैरे मायनस करून तेवढ्यावरच लागतो.
उरलेली अमाऊंट आहे त्याच्यावर. Yes, exactly. आणि सबसिडी सोडून जर तुम्ही जर का अजून जर ॲडिशनल पेमेंट करत असाल तर तुम्हाला त्या हिशोबाने तुमचा इंटरेस्ट कमी कमी होत जातो.
ओके. आणि हे जर आपण प्री पेमेंट पेनल्टी भरपूर लोन्समध्ये लागते, तर इथे पण प्री पेमेंट पेनल्टी आहे का?
जर आपण PM सूर्यघरच्या अंडर जर लोन करत असाल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारची पेनल्टी, ॲडिशनल चार्जेस नाही आहे. NBFCs मध्ये प्री पेमेंटसाठी चार्जेस नाही आहे, पण फोर क्लोजिंग चार्जेस आहेत. लेट्स तुम्ही 5 वर्षांसाठी लोन घेतले आणि तुम्हाला वाटतं की 3 वर्षात बंद करणार आहे, तर त्यावेळेची जी काही पेमेंट त्यांचं पेंडिंग असेल, जे तुम्ही वन टाइम पेमेंट पर करणार आहे त्यावेळेस अकाउंट क्लोज करण्यासाठी, त्या हिशोबाने तुम्हाला त्यावेळेस कॅल्क्युलेट करून तुम्हाला थोडी जी काही अमाऊंट होते तेवढी तुम्हाला पेनल्टी भरावी लागू शकते.
ओके. सो NBFCs आणि ज्या दुसऱ्या बँक्स आहेत तर त्यांचा क्रायटेरिया डिफर करतात.
येस.
ओके. आता भरपूर लोकांचा असा प्रश्न असतो की solar as a collateral work करू शकतो का त्यांच्यासाठी?
येस, तर ह्याच्यामध्ये जसं आपण कुठलंही लोन घेतो, कार लोन घेतो और होम लोन घेतो, त्या केसमध्ये बँकेचं हायपोथिकेशन असतं त्या ॲसेटवरती, कारण बँक ते फायनान्स करते. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस आपण लोन आपण ज्यावेळेस पूर्ण पूर्ण पे करतो त्यावेळेस बँकेकडनं आपल्याला NOC भेटते, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, आणि त्या हायपोथिकेशन त्याचं रिमूव्ह होतं. सेम गोज फॉर सोलार, की जे सोलार सिस्टम तुम्ही बसवताय, पॅनल, इन्व्हर्टर्स आणि सिस्टम, त्याच्यावरती बँकेचं हायपोथिकेशन राहील जोपर्यंत तुम्ही लोन पूर्णपणे पे करत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही लोन अकाउंट क्लोज कराल, तसं जसे तुम्हाला बाकीच्या लोनमध्ये NOC भेटते, तसं तुम्हाला या केसमध्ये NOC भेटेल.
भरपूर लोक असं विचारतात की सोलार एक इन्व्हेस्टमेंट ऑप्शन आहे असं इन्स्टॉलर्स क्लेम करतात, तर एक्झॅक्टली सोलार इन्व्हेस्टमेंट ऑप्शन कसा लाईक ऍक्ट करतो?
ओके, तर आपण कुठली इन्व्हेस्टमेंट करतो ती फ्युचरच्या हिशोबाने करतो, की जर मी आज काही अमाऊंट इन्व्हेस्ट करतोय तर ती मला 10 वर्षाने, 15 वर्षाने उपयोगाला येईल, जी तिची अमाऊंट, तिची व्हॅल्यू वाढलेली असेल त्या हिशोबाने.
राईट.
आणि जर आपण इन्फ्लेशनचा जर विचार केला तर कुठलीही इन्व्हेस्टमेंट जर आपण 7 ते 8%च्या वरती मिनिमम जर रिटर्न देत असेल तर ती इन्फ्लेशनला बीट करते. आपण सोलरचा विचार केला तर तुम्ही लेट्स आपण 3 किलोची सिस्टम पकडूयात वापस. जर तुम्ही 2 लाख रुपयांची तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय आणि 3 किलोची सिस्टम बसवणारा जो व्यक्ती आहे तो अंदाजे 2,500 रुपयांचा लाईट बिल दर मंथ, एव्हरी मंथ पे करत असेल, जे वर्षाला 30,000 रुपयांच्या आसपास होतात. आणि जर आपण सोलारच्या लाईफ स्पॅन जर बघितला तर 30 वर्षांचा आपण सोलारच्या पॅनलची वॉरंटी असते, तर जवळपास 9 लाख रुपयांच्या वरती तुमची सेव्हिंग याच्यामध्ये होते. आणि जर आपण ROI जर बघितला, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, तर जवळपास 5 वर्षांमध्ये, 5 ते 6 वर्षांमध्ये तुमची जी सोलारची सिस्टमची कॉस्ट आहे ती रिकवर होत आहे याच्यामध्ये. आणि उरलेले जे जवळपास 24 ते 25 वर्ष जे आहे ते तुम्ही इलेक्ट्रिसिटी जी आहे ती तुम्ही फ्री वापरणार आहेत ऑलमोस्ट. आणि ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन केलं तर सोलारचा जो ROI आहे तो ऑलमोस्ट 15%च्या आसपास जातो, जो की इन्फ्लेशनच्या सुद्धा इन्फ्लेशन बीट करण्यासाठी जे मिनिमम रिक्वायर्ड रिटर्न आहे त्याच्यापेक्षा डबल आहे. आणि जर आपण कुठलीही इन्व्हेस्टमेंट बघितली, इव्हन SIP झाली काय किंवा FD जरी झाली काय, त्यांचा जो रिटर्न आहे ॲव्हरेज 10 वर्षांसाठी और 20 वर्षांसाठी तो अराउंड 10% आहे. तर ह्या सगळ्याचा विचार करायला गेलं तर solar is a better investment compared to FD and mutual funds, जर आपण त्याच्या पूर्ण लाईफ स्पॅनचा जर विचार केला तर, जे की तुम्हाला ॲटलिस्ट 15% ROI देणार आहे.
Right. So you are saying is की solar is a better investment option. So like if you can, you should go for solar.
Yes.
आणि आता how should one person decide की मी सोलारसाठी एलिजिबल आहे की नाही? म्हणजे त्याच्या घराचा जर बघितलं, काही लोक फ्लॅटमध्ये राहतात रेंट करून, काही लोक स्वतःचा घर राहतं त्यांचं, सो त्याच्या हिशोबाने कसं त्यांनी डिसाईड करावं?
ओके. सो I think जे इंडिव्हिज्युअल हाऊस ओनर्स आहेत, त्यांचे बंगलोज आहेत वगैरे, तर anyone who is paying upwards of ₹1000 of light bill, 1500, 200, तर ते अगदी 2 किलोवॉटच्या सोलर सिस्टमपासून, 1 ते 2 किलोवॉटच्या सोलर सिस्टमपासून स्टार्ट करू शकतात. तर त्यांनी बसवून घेतलं पाहिजे, कारण EMI जो आहे जसा 3 किलोवॉटचा अराउंड 2000 रुपये जातो, तर 2 किलोवॉटचा तो अजूनही कमी, जवळपास 1500 रुपयांच्या आसपासच जाईल 10 वर्षांसाठी. तर instead of paying light bill ते कस्टमर EMI पे करून सुद्धा सोलर सिस्टम बसवू शकतात. आणि त्यानंतर जसं आपण बाकीचं सांगितलं की 5 ते 6 वर्षामध्ये ROI निघतो आणि बाकीचे 25 वर्ष कस्टमर फ्री वापरणार आहे इलेक्ट्रिसिटी. आणि जर दुसरं जर म्हटलं तर फ्लॅट्स, तर फ्लॅट्समध्ये MSEDCLकडनं असं काही हे नाही की individual flat owners solar system बसवून नाही घेऊ शकत. पण जर आपण मोठ्या सोसायटीचा जर विचार केला की जिकडे 10 फ्लोअर्स, 15 फ्लोअर्स आहेत, तिकडे लाईक हंड्रेड्स ऑफ फ्लॅट्स असतात. तर त्या केसमध्ये जे टेरेस आहे त्याची ओनरशिप एका फ्लॅट ओनरकडे नसते. तर त्या केसमध्ये जर त्यांना बसवून घ्यायचं असेल तर मग त्यांना सोसायटीची NOC काढणं वगैरे या सगळ्या गोष्टी येतात आणि बिल्डिंगच्या हाईटमुळे सोलर सिस्टमची कॉस्ट पण खूप ड्रास्टिकली इन्क्रीज होते. तर त्या केसमध्ये तर ते ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे और आपण रेकमेंड करणार नाही. पण जर आपण छोट्या सोसायटीज आहेत, let's 3-4 फ्लोअरच्या काही सोसायटीज आहेत टियर 2 सिटीजमध्ये, टियर 3 सिटीजमध्ये, तर तिकडे 7-8 फ्लॅट, 10 फ्लॅट असतात आणि त्यांचे टेरेसही ओपन असतं बऱ्यापैकी. तर त्या केसमध्ये ते तिकडे बसवून घेऊ शकतात, कारण त्यांना खूप 2-4 लोकांचीच परमिशन घ्यायची आणि ती इझिली भेटू पण शकते. आणि सोसायटीची हाईटही कमी असल्यामुळे त्यांना तिकडे बसवण्यासाठी कॉस्टचा पण काही इतका इफेक्ट ड्रास्टिक चेंज नाही आहे त्याच्यामध्ये. तर छोट्या सोसायटीजमध्ये जे फ्लॅट ओनर्स आहेत ते बसवून घेऊ शकतात इझिली, अलॉंग विथ त्यांच्या रेसिडेन्शियल कॉमन मटेरियलसाठी सुद्धा.
एखादा इंडिव्हिज्युअल जर एखाद्या बँकमध्ये लोनसाठी अप्लाय करत असेल आणि त्याचा लोन जर बाय चान्स रिजेक्ट झाला, तर तो दुसऱ्या बँकमध्ये लोनसाठी अप्लाय करू शकतो का?
लोन जे आहेत गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये रिजेक्ट होण्याचे चान्सेस जे आहेत ते दोन तीन फिक्स कारणामुळे येतात. एक तर सिबिल त्यांचा खराब असेल आणि दुसरं जर म्हटलं तर त्यांच्या सिबिलमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये काही डिफॉल्ट सेटलमेंट्स असे काही प्रॉब्लेम असू शकतात, ऑर एल्स लेट पेमेंट आहे. तर ही गव्हर्नमेंटची स्कीम सगळ्या बँकामध्ये जवळपास सारखी चालत असल्यामुळे जर एखाद्या बँक, समजा SBIने जर तुमची फाईल रिजेक्ट केली आहे, तो बाकीच्या सगळ्या बँकमध्ये पण ती रिजेक्टच होणार आहे. तर त्या केसमध्ये तुम्ही जर NBFCच्या एखाद्या क्रायटेरियामध्ये बसू शकता, तर you can go for an NBFC. म्हणजे तुमची फाईल जर एका बँकेने रिजेक्ट केली आहे, तर मोस्ट लाईकली बाकी सगळ्या पण बँकच्या या सेम रिझनमुळे तुमची फाईल रिजेक्ट करणार आहे.
राईट.
ऑर एल्स तुम्ही ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज असतात, काही काही कोऑपरेटिव्ह बँक असतात लोकल प्रत्येक सिटीमध्ये, तर ते लोक सुद्धा अशा केसेसमध्ये मे बी थोड्या हायर इंटरेस्ट रेटने और काही प्रोसेसिंग फीस वगैरे घेऊन सोलारचं लोन प्रोव्हाइड करू शकतात.
ओके. आता भरपूर लोकांचं असं म्हणणं असतं की माझ्याकडे 2 लाख रुपये कॅशमध्ये पडलेले आहेत, तर मी लोनसाठी का जाऊ? आणि लोनसाठी जाणं त्याला जास्त बेनिफिशियल आहे की त्यांनी कॅशने पेमेंट, वन टाइम पेमेंट करणं जास्त बेनिफिशियल आहे?
Okay, good question. आणि जे कस्टमरचं म्हणणं आहे ते पण काही चुकीचं नाही आहे, कारण जर 2 लाख रुपये माझ्याकडे आहे तर मी उगीच लोन घेऊन व्याज का बरं भरू त्याच्यावरती? म्हणजे आपण बघायला गेलं तर या स्कीममध्ये कस्टमरला as low as 6% interest रेटने loan भेटते, ते पण रिड्युसिंग. तर instead of paying 2,000 in cash, 2 lakh rupees in cash, तर कस्टमर 10% जे मिनिमम डाऊन पेमेंट रिक्वायरमेंट आहे ते त्यांनी जर भरलं आणि 1,80,000 रुपये जे त्यांच्याकडे सेव्ह होत आहेत डाऊन पेमेंट भरल्यावरती, ते त्यांनी FDमध्ये जरी इन्व्हेस्ट केले, तर सध्याच्या ॲट this moment bank 6.5 टक्क्याच्या आसपास FDवरती इंटरेस्ट प्रोव्हाइड करतात. आणि जर कस्टमरने लोनच्या टेन्युअर एवढा जरी टेन्युअरसाठी जर FD ती बुक केली, सपोज कस्टमरने 10 वर्षांसाठी जर लोन घेतोय मॅक्झिमम, तर 10 वर्षामध्ये त्या 1,80,000च्या FDची जी किंमत असेल ती अराउंड 3 लाख रुपयांच्या आसपास पोहोचलेली असेल, 3 लाखां 3.25 लाख रुपयांच्या आसपास पोहोचलेली असेल. आणि यापेक्षा इव्हन जर दुसरा ऑप्शन जरी आपण कन्सिडर करायला गेला म्युच्युअल फंडचा, जे सध्या बरेच लोक करतात SIPs, तर आपण 1,80,000 रुपये लमसम जरी एखाद्या SIPमध्ये इन्व्हेस्ट केले आणि मिनिमम रिटर्न जरी पकडलं तर 10 ते 12% असतो SIPचा 10 वर्षांसाठी, तर त्या केसमध्ये त्यांच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू जी आहे त्या जवळपास 5 लाख रुपयांपर्यंत जाईल, जो की 10 वर्षामध्ये 3 लाख रुपयांचा रिटर्न आहे. तर तसं बघायला गेलं त्याच्यामध्ये तुम्ही आणि जर तुम्ही 1,80,000 रुपयांच्या लोनवरती जर बघितलं तर 10 वर्षामध्ये तुम्ही अराउंड 60,000 रुपये इंटरेस्ट पे करणार आहे. आणि ॲट the beginning, आणि ज्यावेळेस तुमची सबसिडी जमा होईल अकाउंटमध्ये, तर त्यावेळेस तुमची लोन अमाऊंट जी असेल ती अराउंड 1 लाख रुपये राहील.
राईट.
आणि उरलेल्या पिरियडमध्ये जर तुम्ही कॅल्क्युलेशनला गेलं तर तुम्ही पूर्ण लोनवरती जवळपास 25 ते 30 हजार रुपयेच व्याज भरणार आहे आफ्टर सबसिडी.
आणि which is very low. आणि कम्पॅरिझनमध्ये तुम्ही जे पैसे सेव्ह केलेत, इकडे इन्व्हेस्ट केलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला मोर दॅन डबलचं सुद्धा रिटर्न येऊ शकतो 10 वर्षामध्ये, जर तुम्ही SIP मध्ये वगैरे इन्व्हेस्ट केलेले आहेत तर. तसं बघायला गेलं तर तुम्ही व्याजाची अमाऊंट सोडून सुद्धा उरलेली पण जी तुमची सोलर सिस्टमची कॉस्ट आहे, ती पण याच्यामध्ये रिकवर होते. तर त्यामुळे जर कॅश करण्यापेक्षा प्रोजेक्ट जर इव्हन if तुमच्याकडे आहे 2 लाख रुपये, तरी पण it makes even more sense की जर तुम्ही असलेले पैसे इन्व्हेस्ट करून फक्त मिनिमम डाऊन पेमेंटवरती सोलरचं लोन घेऊन तुम्ही सोलर सिस्टम बसवताय. आणि ह्याच्यामध्ये जरी आपण अजूनपर्यंतचे 30 वर्षांचा रिटर्न आहे, लाईट बिल सेव्ह करतो वगैरे, हे कॅल्क्युलेशन ऍड पण नाही केले, तर इव्हन अजून पण जास्त सेव्हिंग कस्टमर करू शकतो, जर आपण ते पण कॅल्क्युलेट केलं तर. जे आपण म्हणत होतो की म्हणजे श्रीमंत लोक लोन घेऊन अजून श्रीमंत होतात, तर हे त्याच प्रकारातलं काहीतरी प्रोडक्ट आहे.
Right. So what you're saying is की लोनसाठी जाणं इज कधीही बेटर आहे.
येस, जर आपण तुम्ही फायनान्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघत असताल तर इव्हन if cash असेल तरी पण लोन घेऊन सोलर बसवून घेणं आणि बाकीचे पैसे इन्व्हेस्ट करणं, it makes more sense.
Obviously, because payback period पण त्याचा खूप कमी आहे.
Yes, तुमचा ROI कितीतरी पटीने वाढतोय जर तुम्ही तुमच्याकडे असलेले पैसे इन्व्हेस्ट करताय.
So like whatever you are investing. Right. Very good calculation, Chaitanya. Thank you so much. Thank you so much for the information. खूप छान इन्फॉर्मेशन दिली आपण. सगळ्या इन्फॉर्मेशनला समअप करण्यासाठी आपण एक एक्झाम्पल देऊन सांगू. जर सपोज एखादा व्यक्ती 2-3 हजाराचा लाईट बिल भरतोय, तर त्याच्यासाठी लोनच्या केसमध्ये कसं राहणार? जर तो लोन प्लस सबसिडी घेत असेल तर कसं राहणार? जर तो फक्त सबसिडी घेतोय तर, आणि जर तो कॅशमध्ये पेमेंट करतोय तर त्याचे रिटर्न्स, त्याचे लाईक सगळे त्याचे पेमेंट्स आणि EMIs कसे राहतील?
तर समजा आपण 3 किलोवॉटची सिस्टम घेऊयात फॉर एक्झाम्पल. एक कस्टमर कॅश प्रोजेक्ट करणार आहे आणि एक कस्टमर लोन करणार आहे. दोन्ही प्रोजेक्टसाठी सबसिडी ॲप्लिकेबल असेल. तर सपोज जर कोणी 2 लाख रुपयांचा प्रोजेक्ट आहे, त्यांनी 2 लाख रुपये कॅशमध्ये प्रोजेक्ट केला, त्यांना after system is commission 45 डेजचा buffer time असतो, त्याच्यामध्ये त्याच्या आतमध्ये आतमध्ये सबसिडी येऊन जाते. त्यांना सबसिडी येऊन जाईल 78,000 रुपीज. तर त्यांना जो प्रोजेक्ट आहे तो लमसम 1,22,000 रुपयांना पडेल. त्याच्यामध्ये त्यांचा ROI जो आहे तो 3 वर्षामध्ये वगैरे रिकवर होऊन जाईल, 3 ते 4 वर्षामध्ये, कन्सिडरिंग ॲव्हरेज 2,500 रुपये लाईट बिल भरतायत. ओके, आणि नंतर उरलेला टाइम ते फ्रीमध्ये वापरणार. लोन कस्टमरचा विचार करतात तर सेम कस्टमर आहे, त्यांच्याकडे पण समज 2 लाख रुपये असतील, पण त्यांनी instead of going for cash project त्यांनी 20,000 रुपये डाऊन पेमेंट केलं, 1,80,000 रुपयांचं लोन घेतलं.
आणि 1,80,000 रुपये जे त्यांच्याकडे आहेत ते SIPमध्ये लमसम इन्व्हेस्ट केले वन टाईम. तर आणि 10 वर्षांसाठी त्यांनी लोन घेतलेलं आहे. तर त्या केसमध्ये त्यांचा जो EMI असेल तो अराउंड 2,000 रुपये येईल 10 वर्षांसाठी. स्टील कन्सिडरिंग ते 2,500 रुपये जर का भरतायत लाईट बिल महिन्याला, तर ते 500 रुपये तिकडे पण सेव्ह करणार आहेत पर मंथ, म्हणजे वर्षाला 6,000 रुपये. आणि जर 10 वर्षांचा आपण विचार केला लोनच्या टेन्युअरचा, ते 60,000 रुपये सेव्ह करणार आहेत. तर त्यांनी इव्हन तेही 500 रुपयांची SIP जर का महिन्याला सुरुवात केली after investing ₹1,80,000 in mutual funds lump sum, तर त्याची पण कॉस्ट जी आहे ती by the end of 10 years 1,10,000 रुपयांच्या आसपास जाईल, considering 10 to 12% average returns. आणि ज्या 1,80,000 रुपये त्याची कॉस्ट पण जवळपास 5 लाख रुपयांपर्यंत पोहोचलेली असेल ह्याच्यामध्ये. आणि त्यांना जर इकडे आफ्टर सबसिडी लोन अकाउंटमध्ये जमा झाल्यावरती त्यांचं रिपेमेंटमध्ये ते मॅक्झिमम 30,000 रुपीज वगैरे इंटरेस्ट भरणार आहेत जास्त. तर 30,000 रुपीज जरी आपण कन्सिडर केलं तर त्यांच्या प्रोजेक्टची कॉस्ट जी आहे ती 2 लाख रुपये आणि त्याच्यावरती 1,80,000 आणि त्याच्यावरती 30,000 रुपीज, 2 लाख, सॉरी, त्यांच्या लोनची कॉस्ट जी आहे ती 2 लाख रुपये प्लस 30,000 रुपीज, 2,30,000 रुपये आहे. आणि जर आपण इकडे रिटर्न जर त्यांचा बघितलं याच्यावरती, तर जे मंथली लाईट बिलमध्ये त्यांनी 500 रुपये सेव्ह करून इन्व्हेस्ट केले, त्याची कॉस्ट झालेली असेल, त्याची व्हॅल्यू झालेली असेल 1,10,000 रुपये आणि प्लस इकडे त्यांनी ऑलमोस्ट 3 लाख रुपयांचे रिटर्न्स कमवले असतील. तर जवळपास जर आपण बघायला गेलं तर 4 लाख रुपये त्यांना ॲडिशनल रिटर्न आला असेल सेम कॅश प्रोजेक्टच्या जागी लोन प्रोजेक्ट करून. आणि बाकीचा जो त्यांचा रिटर्न येईल, म्हणजे जे बाकीचे ते पैसे जे सेव्ह करणार आहेत उरलेल्या 25 इयर्समध्ये ह्याच्यावरती, उरलेल्या 20 इयर्समध्ये, लेट्स आपण 10 वर्ष लोन पे करतायत ते, तर उरलेल्या 20%मध्ये जे इलेक्ट्रिसिटीचं बिल जे सेव्ह करणार आहेत ते पर मंथ 2500 रुपीज जरी आपण पकडलं, जरी आपण हे पण कन्सिडर नाही करत की ते लाईट बिल वाढणार आहे त्यांचं दरवर्षी थोडंफार, तरी जरी कन्सिडर केलं तर ते अजून काही हजार रुपयावर लाख रुपये ते सेव्ह करणार आहेत त्याच्यावरती. तर लोनच्या केसमध्ये रिटर्न जो आहे तो डेफिनेटली जास्त आहे.
राईट. सो जर कोणाला सोलर ऑप्ट करायचं असेल तर solar is a investment आपण असं क्लिअरली त्यांना सांगू शकतो.
Solar is a investment product आणि इव्हन if जर तुम्ही लोन करून जर तुम्ही करायला गेलं तर even it's even a better product.
Even better. Right. आपण सुरुवातीला बोललो की 3 किलोवॅट सिस्टमसाठी 78,000 सबसिडी PM Surya Ghar योजनातर्फे दिली जाते. तर 2 किलोवॅटसाठी पण सिमिलर राहते का आणि सबसिडी कुठल्या बेसिसवरती कॅल्क्युलेट केली जाते?
सबसिडी जी आहे ती फक्त रेसिडेन्शियल प्रोजेक्टसाठीच आहे आणि ती जी आहे ती व्हॅरी करते. 1 किलोवॉटपर्यंत 30,000 रुपये सबसिडी आहे, 2 किलोवॉटपर्यंत 60,000 रुपये आणि 3 किलोवॉट आणि त्याच्या वरच्या प्रोजेक्टसाठी अप टू 10 किलोवॉट ही 78,000ला कॅप आहे. त्याच्यापेक्षा जास्त सबसिडी भेटत नाही. लेट्स जर आपण 2.5 किलोवॉटच्या आसपास आपली सिस्टम बसवली आहे, जी टिपिकली पाच पॅनलची असते, तर त्या केसमध्ये तुम्हाला 65 to 70 थाउजंडच्या आसपास सबसिडी भेटते.
ओके, आणि सबसिडी जी आहे ती तुमचा प्रोजेक्ट फायनल कमिशन झाला आहे मीटर बसल्यानंतर नवीन, तर त्याच्यामध्ये 45 डेजचा गव्हर्नमेंट टायमिंग देतं, बफर टायमिंग. त्याच्या आतमध्ये कस्टमरच्या बँक अकाउंटला सबसिडी येते. जर तुम्ही लोन जर घेतला असेल तर ती लोन अकाउंटला येईल.
ओके. खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन होती चैतन्य. Thank you so much. I hope की जे लोक सोलार जात आहेत, जे लोक सोलारसाठी ऑप्ट करणार आहेत, त्यांना ही इन्फॉर्मेशन नक्कीच बेनिफिशियल ठरेल.
येस, डेफिनेटली. आणि इव्हन if त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर they can any day contact Frevolt. आपली कन्सल्टेशन टीम त्यांना जी काय त्यांच्यासाठी सुटेबल प्रोडक्ट आहे आणि सुटेबल फायनान्सिंग ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये काउन्सिलिंग आणि त्यांनी प्रोजेक्ट जर आपल्याकडून करून घेत असेल तर त्याच्यामध्ये पूर्ण जे फील्ड वर्क आहे ते त्याच्यामध्ये गायडन्स आणि हेल्प हे सगळं आपल्याकडून त्यांना नक्कीच भेटेल.
Thank you so much for your time.